नमस्कार स्वामी भक्तांनो, या व्हिडिओमध्ये आपण शनी प्रदोषाचं महत्त्व काय आहे हे जाणून घेणार आहोत. शनिप्रदोष व्रत हे हिंदू धर्मातील एक पवित्र व्रत आहे, जे भगवान शंकर आणि शनी महाराजांना समर्पित आहे. या व्रताच्या मुख्य उद्दिष्टांपैकी एक म्हणजे भगवान शंकर आणि शनिदेवाची कृपा प्राप्त करणे आणि जीवनातील सर्व अडथळ्यांवर मात करणे. प्रदोष व्रत सर्व व्रतांमध्ये अत्यंत फलदायी मानले जाते आणि जर ते शनिवारी केले तर त्याला शनिप्रदोष असे म्हटले जाते. शनिप्रदोष या व्रताची कथा खूप रोचक आहे आणि त्यातून आपल्याला धर्म, भक्ती आणि शनिदेवतेची महत्ता कळते. आता आपण शनिप्रदोषाची व्रतकथा काय आहे हे थोडक्यात जाणून घेऊयात. पूर्वी एक राजा होता, त्याचे नाव चंद्रसेन होते. चंद्रसेन राजा अत्यंत शिवभक्त होता आणि तो सतत भगवान शिवाची उपासना करीत असे. एके दिवशी चंद्रसेन भगवान शिवाच्या ध्यानात लीन होता. त्याच्या भक्तीने प्रभावित होऊन भगवान शिव प्रकट झाले आणि चंद्रसेनाला वरदान दिले की त्याच्या राज्यात कोणत्याही प्रकारची समस्या येणार नाही आणि त्याचे राज्य सदैव सुखी असेल. चंद्रसेनाच्या राज्यात एक शेतकरी राहत होता व त्याचे नाव धनपाल होते. धनपाल देखील भगवान शिवाचा भक्त होता, पण त्याच्या मुलांनी शनिदेवतेचा अवमान केला होता. शनिदेवाने धनपालाच्या मुलांना शिक्षा देण्याचा विचार केला. या शिक्षेचा परिणाम म्हणून धनपालाच्या घरात अनेक विपत्ती आल्या. त्याच्या मुलांना अनेक संकटांचा सामना करावा लागला आणि त्यांच्या दुर्दैवाने ते सर्व प्रकारच्या संकटात सापडले. शनिदेवाच्या या क्रोधामुळे धनपाल फारच दुःखी झाला आणि त्याने शनिदेवतेची प्रार्थना करण्यास सुरुवात केली. एका साधूने त्याला शनीचं प्रदोष व्रत करण्याचा सल्ला दिला. धनपालाने तो सल्ला मानून शनी प्रदोष व्रत करण्यास सुरुवात केली. काही काळानंतर शनिदेवाची कृपा त्याच्यावर झाली आणि त्याच्या सर्व मुलांना संकटातून मुक्ती मिळाली. त्यामुळे धनपालाचे कुटुंब पुन्हा सुखी झाले. या कथेवरून हे स्पष्ट होते की शनी प्रदोष व्रत भगवान शंकर आणि शनिदेवाच्या कृपेने जीवनातील सर्व प्रकारच्या संकटावर विजय मिळवून देणारे व्रत आहे. आता या व्रताचे महत्त्व पाहूयात. शनी प्रदोष व्रताचे खूप महत्त्व आहे. शनिग्रहाला न्यायाधीश मानले जाते आणि शनीची कृपा जर मिळाली तर जीवनात कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत नाहीत. जे लोक शनीची पूजा करतात आणि त्याच्या नियमांचे पालन करतात त्यांना शनिग्रहाची कधीच वाईट दशा येत नाही. शनी प्रदोष व्रत केल्याने भगवान शंकर आणि शनी महाराजांची कृपा होते. यामुळे जीवनात सुख, समृद्धी, आरोग्य, संपत्ती, यश प्राप्त होते. शनी प्रदोष व्रतात शनिदेवाची आणि भगवान शंकरांची उपासना केली जाते. या व्रतामुळे लोकांना त्यांच्या पापांपासून मुक्ती मिळते आणि त्यांच्या जीवनातील अडथळे दूर होतात. ज्यांना शनीच्या अशुभ फळांचा सामना करावा लागतो त्यांनी या व्रताचे पालन करणे अतिशय महत्त्वाचे आहे. आता या व्रताची पद्धत काय आहे हे थोडक्यात पाहूयात. शनी प्रदोष व्रताचे पालन केल्यास शुद्ध मनाने उपवास धरला जातो आणि भगवान शंकर व शनिदेवाची उपासना केली जाते.
व्रताचे पालन करणारी व्यक्ती दिवसभर उपवास धरतात आणि संध्याकाळी प्रदोष काळात भगवान शंकराची पूजा करतात. यावेळी विशेषतः शनिदेवाची उपासना करून त्यांना तेल, काळी वस्त्रे आणि काळे तीळ अर्पण केले जातात. व्रताच्या दिवशी उपवासी व्यक्तीने दिवसभर सात्विक आहार घ्यावा. सायंकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करून भगवान शंकर आणि शनिदेवाची पूजा करावी. पूजा करण्यासाठी बेलपत्र, गंध, धूप, दीप, नैवेद्य, फुले आणि फळे यांचा वापर केला जातो. पूजेच्या समाप्तीनंतर प्रदोष व्रतकथा वाचली जाते किंवा ऐकली जाते आणि भगवान शंकराचे मंत्र जपले जातात. पूजेनंतर शनिदेवतेची आरती करून त्यांच्या कृपेची याचना केली जाते. शनिदेवता प्रसन्न झाल्यावर ते आपल्या भक्तांना सर्व प्रकारच्या अडचणीमधून मुक्त करतात आणि त्यांच्या जीवनात शांती आणि समृद्धी देतात. आता या व्रताचे फायदे आपण थोडक्यात पाहूयात. शनिप्रदोष व्रताचे अनेक फायदे आहेत. या व्रताचे पालन केल्याने शनिग्रहाच्या अशुभ फळांचा नाश होतो. या व्रतामुळे व्यक्तीच्या जीवनातील सर्व प्रकारच्या अडचणी म्हणजेच दुर्दैव आणि संकटांचा नाश होतो. तसेच जीवनात सुख, समृद्धी आणि यश प्राप्त होते. या व्रतामुळे भक्तांचे आरोग्य सुधारते, मानसिक शांतता मिळते आणि आर्थिक स्थिती मजबूत होते. शनिप्रदोष व्रत केल्याने शनीची दशा शांत होते आणि शनिदेवाची कृपा मिळते, ज्यामुळे जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. शिवाय या व्रताच्या प्रभावामुळे पापांचे नाश होतो आणि भक्तांना मोक्ष प्राप्त होतो. आता आपण या व्रताचा निष्कर्ष काय आहे हे थोडक्यात पाहूयात. शनिप्रदोष हे व्रत अत्यंत फलदायी व्रत आहे, जे भगवान शंकर आणि शनिदेवाच्या कृपेने जीवनातील सर्व संकटावर मात करण्याचे सामर्थ्य देते. या व्रताचे पालन केल्याने शनिग्रहाच्या अशुभ प्रभावांपासून मुक्ती मिळते आणि जीवनात सुखसमृद्धी प्राप्त होते. तर ही होती छोटीशी कथा शनिप्रदोष आपण का करावा आणि त्याचे महत्त्व मी तुम्हाला या कथेमध्ये सांगितलेले आहे. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.